Hi friends, good morning. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे चांगलेच असाल. आणि आज आहे आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना मन भरून खूप खूप शुभेच्छा. आणि हे बघा मी काय केलं आहे ते, आज वि पूर्ण विंडो ओपन ठेवली आणि मी किचनमध्ये गेले आणि अचानक पाऊस आला आणि सगळं पाणी विंडोतून बेडरूममध्ये आलं. बेडरूममध्ये म्हणजे बेडसुद्धा भिजला आहे आणि खालीसुद्धा पाण्याचे शिंतड पडलेले आहेत. आणि असं अचानकच म्हणजे क लक्षातच आलं नाही की विंडो ओपन आहे. आणि तेवढ्यातच नितेश बेडरूममध्ये आले तर त्याने बघितलं तर पाणी सगळं झालेलं होतं. मग त्याने मला हाक मारली की पाणी झालं आहे बघ, सगळं पावसाचं पाणी आतमध्ये आलं आहे. बघितलं तर मी घाबरले. मी म्हटलं बाबा माग मागे पण असंच एकदा झालेलं, म्हणजे दोन तीन दिवस पाऊस नव्हता, त्यामुळे मग विंडो ओपन ठेवून राहिले आणि नंतर काही कामात राहिले तर मी विसरले की विंडो ओपन आहे म्हणून, आणि सगळं पाणी झालेलं तेव्हा पण. आणि नंतर नितेशने पुसून घेतलेलं पाणी, नंतर उरलेलं पाणी होतं ते म्हटलं मी पुसून घेते. आणि असं असं म्हणजे सगळीकडे हा पूर्ण भाग पाण्याने वावझडने भिजलेला होता. तर त्यानंतर मला पण किचनमध्ये गेल्यानंतर मला खरंच विसर पडला की इथे विंडो ओपन आहे आणि पाऊस पडतो आहे, कारण पाऊस कंटिन्यू पडतो आणि मी विंडो सहसा ओपन नाही करत आता या पावसाच्या दिवसात तरी. ठीक आहे, ते जाऊ दे, पाणी आलं ते आलं, आता पुसूनही घेतलं. त्यानंतर मी किचनमध्ये गेले पुन्हा नाश्ता बनवायला. आणि नितेश आज संडे म्हटल्यावर ते फॅन वगैरे तेच क्लीन करतात, कारण मी फक्त बेडरूमचा एक फॅन क्लीन करू शकते आणि हॉलचा वगैरे फॅन क्लीन करायला मा माझे हात नाही पोचत. म्हणजे मी फॅन तर क्लीन करू शकते पण मला हाईट कोण देणार आहे एवढी, आणि एवढं उंच स्टूल पण नाही आहे की स्टूलवर उभं राहून असं फॅन वगैरे पुसू शकेन असं. आणि फॅन पुसायचं ते एक हे आहे पण त्याने तेवढा क्लीन येत नाही पुसायला, त्यामुळे मग फॅन तेच क्लीन करतात. आणि हॉलचा फॅन क्लीन करून झाल्यानंतर ते म्हणाले आपण बेडरूमचाही फॅ फॅन लगेच क्लीन करून घेतो. मी म्हटलं नको मी क्लीन करेन, तर नाही आता फॅन क्लीन करतोच आहे ना तर मग तिकडचाही क्लीन करून घेतो म्हटलं. आणि त्याने फॅन क्लीन करून घेतले, कारण फॅन ए एरवी म्हणून तेच क्लीन करतात. मी क्वचित कधीतरी बेडरूमचा फॅन एक आहे तो क्लीन करते, नाहीतर तेच फॅन क्लीन करतात. आणि त्यांची आवड म्हणा किंवा काय, पण ते एकदम छान असं एकदम व्हाईट फॅन क्लीन करून ठेवतात. त्यानंतर मी किचनमध्ये आले तर किचनमध्ये कांदा वगैरे कट करून घेतलेला, म्हणजे कांदा आणि टोमॅटोची आज भाजी बनवायची होती आणि चपाती, चपातीसोबत कांदा टोमॅटोची भाजी, कारण आज एकादशी आहे तर आज सगळंच व्हेज जेवण असणार आहे. आणि कांदा टोमॅटोची भाजी आणि चपाती खूप छान लागते. तर आज असा बेत होता की कांदा टोमॅटोची भाजी बनवायची आणि चपाती बनवायची. आणि त्याप्रमाणे मी तिघांना म्हणजे तिघांच्या हिशोबाने मी कांदा आणि टोमॅटो कट केलेला. आणि त्यानंतर असं झालं की नितेश आले आणि ते म्हणाले की आपला उपवास आहे, त्यामुळे आप आज आपण ब्रेकफास्ट वगैरे काही करणार नाही आहे.
तर आता काय म्हटलं, आता ठीक आहे, भाजी उरली तर मग संध्याकाळी दुपारी आम्ही घेऊ, संध्याकाळचं मग दुसरं जेवण बनवायचं होतं, कारण उपवासाचं जेवण संध्याकाळी बनवायचं होतं आणि दुपारी मग साधंच जेवण बनवायचं असं विचार करून सकाळचं ब्रेकफास्टची तयारी चाललेली आहे. आणि नंतर छानपैकी अशी टोमॅटो आणि कांद्याची भाजी, जराशी गोड, म्हणजे जराशी गोड बनवली तर ती जरा छान लागते लसूणची फोडणी देऊन. आणि अशा प्रकारे मी कांदा टोमॅटोची भाजी बनवलेली. मध्येच लोकेश पण लुडबुड करत होता की काहीतरी येऊन येऊन विचारायचं, कारण त्याला सवयच आहे, मम्मी त्याला दोन दोन मिनटाला काहीतरी विचारायला पाहिजेच असते. आणि अशा प्रकारे छानपैकी टोमॅटोची भाजी तयार झालेली इथे आणि खूप छान लागते ही भाजी. आणि त्याप्रमाणे मी आज बनवलेली, अशी क्वचितच बनवते आणि लोकेशच्या पप्पांना आवडते, त्यामुळे मी आज ती बनवायला घेतलेली. पण आज त्यांचा उपवास आणि माझ्या लक्षातच नाही की त्यांचा उपवास आहे म्हणून. त्यानंतर मी अगोदरच पीठ मळून ठेवलेलं, तर नंतर जरासं पीठ आलं म्हणजे आलं तर मग चपात्या जरा छान होतात. त्यामुळे जर काही भाजी वगैरे बनवायची असेल ना तर अगोदर पीठ मळून ठेवल्यानंतर चपात्या करायच्या, म्हणजे चपात्या व्यवस्थित फुगतात वगैरे आणि लुसलुशीत होतात. आणि मागच्या वेळेस मी एक पीठ दळून आणलेलं, पण ते चपाती लाटायला गेली की चपाती पूर्ण फुटायची, म्हणजे पीठच चांगलं नव्हतं. आणि ह्यावेळेस पीठ आहे ना ते खूप छान आहे, म्हणजे एकदम नरम चपात्या पण नरम येतात आणि छान होतात, लुसलुशीत तशाच राहतात संध्याकाळपर्यंत चपात्या. जर संध्याकाळी चपाती राहिली तरी पण ती खायला कंटाळा येत नाही, एवढी छान चपाती होते. आणि मी चपातीचं पीठ न आणतात गहू आणून ते गहू दळून घेते, त्यामुळे चपात्याचं पीठ पण जसं पाहिजे तसं प्रत्येक वेळेस भेटतं असं नाही, पण काही वेळेस खूप छान मिळतं चपातीचं पीठ. आणि नंतर इकडे तिकडचं थोडं थोडं काम, म्हणजे एक चपाती भाजून होईपर्यंत पण आपलं दुसरं एखादं काम होऊ शकतं, त्याप्रमाणे मग माझी चपात्या होत आलेल्या. आणि चपात्या पण दोघांच्याच करायच्या हे पण माझ्या लक्षात नव्हतं, मी तिघांसाठीच्याच म्हणजे चपात्या बनवणार ह्या हिशोबाने मी पीठ पण तसंच घेतलेलं. त्यानंतर नितेशने जेव्हा सांगितलं ना टोमॅटो कट करताना की आपला हे आहे उपवास, तर मग आता काय चपात्या म्हटलं तर राहणारच आहेत, एक दोन चपात्या राहिल्या तर म्हटलं ठीक आहे, दुपारी मग आम्ही घेऊ चपात्या. म्हणजे कायमच तिघांच्या हिशोबाने चपात्या किंवा भाजी जी बनवली जाते ना ते आज त्यांचा उपवास आहे हे लक्षात नसताना त्या चपात्या एक दोन एक्स्ट्रा झाल्या तरी चालतात, तसं काही मोठंसं काही कारण आहे त्याला की चपात्या एक्स्ट्रा झाल्या म्हणून काय टाकाव्या लागतात असं नाही, कारण ह्या चपात्या ज्या आहेत त्या संध्याकाळपर्यंत तरी व्यवस्थित नरम आहेत तशाच राहतात. आणि अशा प्रकारे मग मी नाश्ता रेडी केला लोकेशसाठी, म्हटलं अगोदर देईन आणि नंतर मी घेईन, कारण त्यानंतर मला परत झाडलोट पण करायची होती.
नका खाओ.
आणि त्याला नाश्ता दिला आणि नंतर मी पुसून काढायला घेतलं, कारण पुन्हाचं मग जेवण जे आहे ते बनवायचं होतं. आज एकादशी म्हटल्यावर झाडून पुसून सगळं करून झाल्यानंतर मग कपडे पण आज लोकेशचे आहेत ते धुवायचे होते, शाळेचे कपडे. बाकीचे कपडे तर मशीनला लावते, पण जे कपडे थोडेफार असतात ते मी हातानेच धुवून काढते, कारण एवढेसे कपडे ठेवून पुन्हा ते उद्याला राहणार, त्यापेक्षा त्या हाताबरोबर धुवून काढले तर चांगलं. आणि मग सकाळी ब्रेकफास्टची जी भांडी होती ना ती घासून ठेवलेली आणि आता ओटा कट्टा जरा क्लीन पाहिजे किंवा ओपन पाहिजे म्हणून मग आधी म्हटलं भांडी लावून घेऊया, दोन खजूर खाऊया. मी पण दोन खाल्ले, लोकेशच्या पप्पांना दोन दिले आणि लोकेशला दोन दिले. आणि आज जेवण तर साधं सिंपल जेवण बनवायचं, म्हणजे फक्त भात करायचं होतं आणि कढी पिळायची होती, खोबरं तर किसलेलं होतं आणि मग टोमॅटोची भाजी होती आणि त्याच्यामध्ये दोन चपात्या होत्याच ऑलरेडी, त्या मग अर्धी अर्धी चपाती घ्यायची होती. अशा प्रकारे छोटंसं म्हणजे एकदम साधं सिंपल जेवण होतं. आणि त्यानंतर लोकेशचं बोलणं ऐका.
हाय फ्रेंड्स, तो आज हम लोग जाने वाले हैं मेरे भाई के घर. हाँ, मेरे भाई के घर, समझे? खुश हो, हंसो. ए हो, हम लोग अपने जा रहे हैं भाई के घर और नाचेगी इधर उधर किधर उधर, और फिर मम्मी आएगी और डांटेगी और पप्पा भी डांटेगी. फिर क्या करेगी? फिर चुपचाप अपने घर पे रवाना हो जाएगी.
तर लोकेशच्या बोलण्यावर तुम्हाला समजलंच असेल की आम्ही कुठे गेलेलो होते. म्हणजे मी आम्ही माझ्या बहिणीकडे गेलेलो, पण आता खूप लेट झालेला. ती आम्हाला सांगत होती की जेवण चला म्हणून, पण म्हटलं नको, आज उपवास आहे, त्यामुळे घरीच जाऊन जेवण जे आहे ते बनवते, कारण मी वाटाणे वगैरे फुकट टाकून गेलेले आणि लोकेशच्या पप्पांचा उपवास पण होता. त्यामुळे घरात आल्यानंतर देवाची पूजा पण करायची होती, कारण रोज तर आरती करतो आणि आज नाही केली तर ते बरं वाटत नाही असं म्हणून मग तिला म्हटलं आम्ही घरीच जातो आणि नेक्स्ट टाईम म्हटलं तुझ्याकडे नक्की जेवायला मात्र येऊ. आणि घरी आल्यानंतर मग काय आहे ते आपलं चालू, म्हणजे कुठेही जरी जाऊन आलं आणि काही असलं तरी पण आपल्याला घरी येऊन जेवण आहे ते बनवायलाच लागतं. आणि नंतर लगेच मी आले आणि मी किचनमध्ये आले आणि ते दोघेजण लोकेश आणि लोकेशचे पप्पा आरती करायला बसले, कारण ऑलरेडी लेट झालेला त्यात आणि आरती पण करायची होती. म्हटल्यावर मी म्हटलं मी आरती करायला आज नाही बसत, मला वेळ पण नाही पुरणार आहे. आणि मी पीठ मळून घेतलं, वाटाणे कुकरला लावून घेतले आणि थोडेसे वाटाणे होते ते लोकेशसाठी उद्या टिफिनसाठी म्हणून ठेवून घेतले, कारण उद्या त्याला पुलाव द्यायचा होता. आणि मग त्यात लगेच उसळ आहे ना जी करायची तिच्यासाठी खोबरं वगैरे भाजून घेतलं आणि उरलेलं खोबरं मग ठेवून घेतलं, म्हणजे उद्याचं पण वेळ चांगला जाईल त्याच्यामध्ये, कारण एक नारळ किसल्यानंतर एक दोन तीन दिवस तरी चांगला येतो, आम्ही दोघे तिघेजण असल्यामुळे. आणि नंतर वाटण वगैरे लगेच फोडणी पण देऊन घेतली, तोपर्यंत पीठ मळून ठेवलेलं ते पीठ पण आता आलं, म्हणजे झालंच आता पीठ एक पंधरा मिनटं जर पीठ फुगवून आलं ना तर त्याच्या पुऱ्या आहे ते छान येतात. आणि आज हे मला भांडं आहे ना ते वापरायचं होतं का एकादशी म्हणून मी परवा दिवशीच आणलेलं भांडं, माझ्या आवडीने आणलेलं, त्यामुळे ती मला आज वापरायची होती कढई आणि तिचं स्टिकर निघत नव्हतं. मग मी ती जराशी गरम करून घेतली गॅसवर आणि गरम करून घेतल्यानंतर तिचा स्टिकर आहे ना तो लगेच आला. आणि हे मी यूट्यूबवरच बघितलेलं आणि तसं मी ते करून बघितलं तर खरंच आला लगेच. कारण आपण ज्यावेळी हाताने स्टिकर काढत असतो ना तेव्हा तो हाताने पूर्णपणे येत नाही, तो अर्धा अर्धा येत राहतो. त्यापेक्षा हे खूप चांगलं, हे लगेच तो स्टिकर आला. आणि नंतर मी पुऱ्या पण करायला घेतल्या आणि पुऱ्या करायला आले तर मग ह्यांची पण झालेली दोघांची आरती वगैरे करून झालेली आणि लोकेश पण तिथे मध्ये मध्ये लुडबुड करत होता. आणि पुऱ्या आणि आज मी पुऱ्या करताना पुऱ्याचा जो साचा असतो ना तो काढायला मला खरंच कंटाळा आला, कारण आधीच लेट झालेलं जेवणाला. त्यात पुऱ्याचा साचा आहे ना तो ओट्याच्या खाली एका ट्रेमध्ये ठेवलेला असतो, तो आता मला काढायचा मूड नव्हता. म्हटलं आता पोळपाटवरच चपाती कशी लाटून घेते आणि डब्याने प्रेस करून घेते, म्हणजे जसे येतील तसे शेप चालतील. तर पहिल्यांदा तशीच करायचे. आज भरपूर वर्षानंतर तसं केले, भरपूर म्हणजे आठ दहा वर्षानंतर पुन्हा मी तसंच केलं आहे. आणि कारण तो साचा आहे तो खाली ठेवला, तो मला घ्यायला परत कंटाळा लागला. आणि अशा प्रकारे त्याचे शेप आलेले सगळे, अर्धा चंद्र आलेला किंवा मग स्टारच आलेला किंवा आणखी काय काय आलेला. आणि अशा प्रकारे सगळं अर्धा अर्ध क्वचितच त्याच्या पूर्णपणे पुऱ्या आलेल्या. तर म्हटलं ठीक आहे राहू दे, आता काय पुरी भाजी खायची आहे आणि पुरी भाजीचा बेत हा असा आहे. आणि पुरी कशी वाकडी तिकडे असली तरी पण ती जेव्हा भाजीबरोबर येते तेव्हा ती छान लागते. आणि लोकेशने बघा इथे किती छान छोटीशी पिंडी आणि त्याच्यावर स्ना साप असं काहीतरी बनवलेलं आहे. आणि आजचं आमचं हे जेवण असं झालेलं आहे. तर व्हिडिओला कोण नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला खरंच विसरू नका. बरं, बाय.